सांगलीतील राजवाडा चौक येथे हिंदू एकता आंदोलन आयोजित शिवोत्सव कार्यक्रमास आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते महाराजांची आरती करण्यात आली. शिवजयंतीच्या निमित्ताने विविध साहसी खेळांची प्रात्यक्षिके देखील सादर करण्यात आली होती. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी साहसी प्रात्यक्षिके खेळात काठी फिरवत आपला सहभाग घेत आनंद घेतला. या कार्यक्रमाला माननीय आमदार नितीनराजे शिंदे, माननीय आमदार दिनकर तात्या पाटील, नगरसेवक पृथ्वीराज पवार, नगरसेविका स्वातीताई शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली जाते. मी सर्वप्रथम माजी आमदार, हिंदुत्ववादी नेते माननीय नितीनराजे शिंदे, त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती स्वातीताई शिंदे यांना तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं धन्यवाद देईन की सलग पंचेचाळीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण थाटामाटामध्ये दिमाखात साजरी करताय, त्याबद्दल मनापासून आभार, अभिनंदन. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे आदर्श आहेत. आपल्या सर्वांच्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं नसतं तर आज या हिंदुस्थानाची अवस्था काय झाली असती याची कल्पना सुद्धा करू वाटत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व हिंदूंना एकत्रित करून औरंगजेबाच्या आणि अफजल खानाच्या छाताडावरती थया थया नाचण्याचं काम त्या काळात केलं नसतं तर आज या औरंग्यांच्या पिलावळीने जगणं मुश्किल करून टाकलं असतं. मासाहेबा जिजाऊ यांनी जे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराज गर्भात असतानाच पाहिलं, त्यांच्यावरती जे संस्कार केले त्या संस्कारामुळेच एक लढवय्या युगपुरुष या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये जन्माला आला.
मला तर असं वाटतं देवांपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला कमी नाहीत आणि म्हणून गावागावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं तयार झाली पाहिजेत. आज जी महाआरती इथं राजवाडा चौकामध्ये झाली आहे, अशा महाआरत्या रोज गावागावात शिवमंदिरामध्ये झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीची भूमिका प्रत्येक गावामध्ये घेतली गेली पाहिजे. माननीय नितीन राजेंनी जी भूमिका मांडली की अखंड भारतामध्ये ज्या काही पिलावळी हिंदू धर्मावरती आक्रमण करतायत, धर्मांतरण करतायत, हिंदूंना टार्गेट करून मारलं जात आहे. परवा जी घटना काश्मीरमध्ये घडली ही माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे. कोण आहेत ही लोक? हे जे पुरोगामी दहशतवादाला धर्म नसतो अशी जी भूमिका मांडतायत त्यांना आज कळालं असेल की दहशतवादाला एक हजार टक्के धर्मवाद असतोच. कारण ज्या चार अतिरेक्यांनी हा हल्ला केला त्यातले दोन काश्मीरी आहेत आणि दोन पाकिस्तानी आहेत. ज्या पंधरा लोकांनी यांना रस्ते दाखवले, यांना राहण्यासाठी जागा दिल्या, यांना शस्त्रास्त्र पुरवली, ही सुद्धा भारतातलीच पिलावळ आहे. आणि त्यांची नावं त्या पुरोगामींनी वाचून काढल्यानंतर त्यांना समजेल की दहशतवादाला सुद्धा धर्म असतो आणि तो जिहादीच असतो, हे सिद्ध झालेलं आहे. आज आपलं रक्त सांडलंय, खून का बदला खून से लेंगे, त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. ही भूमिका सर्व भारतीयांची असली पाहिजे. आणि ही लढाई भारतीय विरुद्ध दहशतवादी तर आहेच, भारतीय विरुद्ध दहशतवादी ही लढाई आहे, परंतु याच्यावरती थांबून चालणार नाही. जो देशभक्त मुसलमान आहे त्याच्या विरोधात जिहादी मुसलमान अशी सुद्धा लढाई आहे. आणि जो ए पी जे अब्दुल कलामांना मानणारा मुसलमान या देशामध्ये राहतो त्यांची जबाबदारी आहे की त्यांच्या मोहल्ल्यामध्ये, त्यांच्या मशिदीमध्ये हे कोण आलेत, बाहेरचे कोण आहेत, पाकिस्तानी आहेत, बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत, तिथं काय षडयंत्र आखली जात आहेत, तिथं काय चर्चा होते, कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती औरंग्याचा स्टेटस ठेवा म्हणून सांगितलं जात आहे, कुठल्या फेसबुकवरती पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या जाते, हे जे षडयंत्र मोहल्ल्यामध्ये रचलं जात आहे त्याची माहिती देशभक्त मुसलमानांनी गुप्तपणे पोलिसांना, गुप्तपणे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना देण्याची आवश्यकता आहे आणि ते काम त्यांनी पुढे येऊन करावं असं आम्हाला त्यांना आवाहन करायचं आहे. ए पी जे अब्दुल कलाम हे आपल्या सर्वांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु या देशामध्ये एपीजे अब्दुल कलामांना मानणारे आणि दुसऱ्या बाजूला बाबर, लोधी, तुघलक, औरंगजेब, अफजल खान, निजाम, तिथून खालीपर्यंत हे जे याकूब मेमन पर्यंत, तिथून पुढं जो संसदेवरती हल्ला करतो अफजल गुरुपर्यंत, इशरत जहापर्यंत, हे मानणारे वेगळे आहेत. आणि त्यामुळं जे कोणी भारतामध्ये राहून, जे कोणी महाराष्ट्रामध्ये राहून ज्यांना पाकिस्तानाचा पुळका येतोय त्या सगळ्यांच्या ढुंगणावरती लाथा घालण्याची व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तर एवढं काही आधुनिकता नव्हती, ना गाड्या होत्या, ना घोडे होते, ना बंदुका होत्या, ना बॉम्ब होते, कोणतंही आधुनिकीकरण नव्हता. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना वय किती मिळालं आयुष्य? आज ज्या वयामध्ये आपल्याला एक साधं घर बांधायचं होत नाही, साडेतीनशे किल्ले कसे बांधले असतील याचा नुसता आपण विचारच करू शकतो, कल्पनाच करू शकतो. साडेतीनशे किल्ले आणि स्वकीय आणि परकीय, आपले आणि शत्रू यांच्या बरोबर लढाया देत देत छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे.